एकूण घरी येईस तोपर्यंत किती किलोमीटर रनिंग झालं तुमच्या गाडीचं? की गाडी होती जुनी, पण तुम्ही जुन्या गाडीवरच जाण्याचा का निर्णय घेतला?
हा.
कारण की गाडी कधी पण आधीमध्ये बंद पडू शकते. हं.
मी पैसे देते म्हणलं, तू एस टीनं जा, तुझी इच्छा आहे तर.
हं. की कुठल्यातरी जंगलातून तुम्ही गेलेला आणि पुढे
हा.
जबलपूरला.
जाऊन म्हटले पुढे जाऊन तुम्हाला म्हटले की यातून इथून कशाला यायचं, इथे अ, वन्य प्राणी पण असतात. मग त्यावेळेस काय झालेलं, सिच्यु परिस्थिती काय होती त्यावेळेस?
हां.
हं.
मला देवानंच तिथं बोलवून घेतलं आणि देवानं सुखरूप घरी आणलं.
तिथे तुम्ही असं काय बघितलं जे तुम्हाला कायम स्मरणात राहील, असं काय बघितलेलं तुम्ही प्रयागराजमध्ये? तुम्ही गाडी किती तास चालवायचा? तिथे गेल्यावर त्यांची काय रिएक्शन होती?
माझ्या एकच बॅग माझ्याकडे होती, बाकीचं मी गाडीपाशी ठेवलेलं.
हं.
आपलं स्वामी समर्थांचं नाव, पांडुरंगाचं नाव सारखं आपलं घ्यायचं.
जाण्याच्या आधी तुम्ही हे ठरवलेलं का तुम्हाला या ठिकाणावरून या ठिकाणी जायचे असं काय? हं.
आता माझं नेक्स्ट टाइम आहे केदारनाथला जायचं.
हं. अ, जाऊन आल्यानंतर बाईकची काय कंडिशन होती आणि बाईकचा तुम्ही मेंटेनन्स वगैरे परत काय केला का? या प्रवासामध्ये तो इथून गेल्यापासून तुमच्या मनात तर धाकधूक असेलच की त्याने नीट पोहोचावं, नीट माघारी यावं.
हो. मग फोन आला की मग मला बरं वाटायचं.
म्हणजे रात्रीचा तुम्ही हा सगळा प्रवास करत होता तिथून?
हा, रात्रीचा त्या जंगलातून सगळं पूर्ण रात्रीचा प्रवास केला.
हां, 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 हां. आता तुम्ही शेवटला तुमच्या शब्दात काय सांगाल, हा आनंद तुमचा काय आहे? तर मित्रांनो, कुमठे गावचे युवक, सातारा जिल्ह्यातील जे कुमठे गाव आहे तेथील एक युवक अ, रोहित जगदाळे यांचं नाव आहे. ते त्यांनी गाडीवर प्रवास करून प्रयागराज इथे जो महाकुंभमेळा भरलेला आहे तिथे जाऊन त्यांनी गाडीवर प्रवास करून ते आत्ता घरी आ- पोहोचलेले आहेत. तर आपण आता त्यांना कसा प्रवास झाला, त्यांनी कशा प्रकारे तयारी केली, त्यांनी गाडीवर जाण्याचा का निर्णय घेतला आणि किती किलोमीटर प्रवास त्यांचा झाला ते सगळं आपण विचारणार आहोत. तर चला आपण आता या व्हिडिओला सुरुवात करूया. तर नमस्कार.
हा, मी रोहित जगदाळे.
हां.
माझं कुमठे गाव आहे.
हां.
मी प्रयागराजला जायला मनापासून अं, माझी इच्छा होती की माझी बाईकवर एम एच अकरा तीन हजार पाच सी डिलक्स त्या गाडीवर प्रवास सुरू केला.
हं. हं. हं.
कुमठे ते पंढरपूर पहिली सुरुवात झाली.
हं.
पंढरपूरपासून तुळजापूर, तुळजापूर म्हणून नांदेड, त्या मार्गे नागपूर, रामटेक करत जबलपूर मार्गे प्रयागराजला पहिला दोन दिवसातच रनिंग केलं मी.
हं. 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 हं.
तिथून मग दोन दिवस आखाडे सगळे पाहिले.
हं.
नंतर परत मग काशीला गेलो.
हं.
काशीवरून चित्रकूट, कुबेरधाम एक म्हणून आहे भोपाळच्या अलीकडे मंदिर, तिथे दर्शन घेतलं.
हं.
तिथून मग उज्जैनला गेलो.
हं.
उज्जैन नंतर ओंकारेश्वर आणि मग महाराष्ट्रात परत रिटर्न आलो.
हं. आता आपण स्टेप बाय स्टेप जाऊया.
हा.
अ, तुम्ही घरी होता, तर तुम्ही जाण्याचा निर्णय का घेतला यात?
हा. मला जायचं होतं, एक भगवंताची इच्छा होती, शंकर शंकराचा मी भक्त आहे मनापासून.
हं, हं.
आपल्या कुमठे गावात कुंभेश्वर मंदिर आहे जागृतस्थान, तिथला मला लय ही मान आहे.
हं, हं. आणि आता जाण्याचा तुम्ही निर्णय घेतला, तर गाडी तुम्ही का निवडली?
हा.
कारण की गाडी गाडीवर सहसा एवढ्या लांब जाणं एवढं सोपं नाही आहे आणि तुम्ही गाडीवर जाण्याचा निर्णय का घेतला?
नाही, मी रिझर्वेशन केलेलं रेल्वेचं पुणे टू प्रयागराज.
हं,
तिथं गेलेलो बी, तिकीट कन्फर्म होतं माझं, पण गेलो सहा किलोमीटर लाईन बघितली.
हं, हं,
मला पोचायचं होतं दुपारी दोनला, पण मी पोचलो आठ वाजता.
हं, हं, हं,
मला उशीर झाला, त्यामुळे मग रिटर्न माघारी आलो मी. रात्री तिथं पुण्यामध्ये मुक्काम केला मित्रांपाशी.
हं,
मुक्काम केला आणि पण दुसऱ्या दिवशी मग बाईकला सर्व्हिसिंग केली वगैरे, रिपेअरिंग सगळे.
हं,
तिथून मग माघारी मग रथसप्तमी झाली की दुसऱ्या दिवशी पाच तारखेला मी इथून निघालो साडे दहाला.
हं. बरं, तुम्ही आता निघाला, पण निघण्याच्या आधी तुम्ही जेव्हा घरी पोहोचला असाल आणि घरी तुम्ही सांगितलं असेल, तुमच्या मातोश्री असतील त्यांना जेव्हा तुम्ही विचारलं असेल की मी असं असं जाणार आहे, तेव्हा त्यांची रिॲक्शन काय होती आणि तुम्ही कुणाकुणाला सांगितलेलं की मी जाणार आहे आता?
हा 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 हा. मी इथं कोणाला सांगितलं नव्हतं, मम्मीला बी नव्हतं सांगितलं. मी फक्त सांगितलं मम्मीला रेल्वेने निघालोय म्हणून.
हां.
आणि मग डायरेक्टच आमचे एक मित्र आहेत ना, विनोद रोमन म्हणून, त्यांच्या गोट्यावर आदर्श रोमन म्हणून आहे त्यांचा मूळ चिरंजीव, त्यालाच फक्त माहित होतं अख्ख्या गावामध्ये.
हं, हं, हं,
दोनच व्यक्ती होते अशा, त्यांना कॉन्टॅक्ट होता माझा चालू.
हं. बरं, आता मातोश्री तुम्ही सांगा की जेव्हा त्यांनी निर्णय घेतला जायचे म्हणून, त्यावेळेस तुमची रिॲक्शन काय होती? तुम्ही त्याला काय म्हणला, जा की जाऊ नको असं काय म्हटलं तुम्ही?
मी म्हणलेलं की त्याला जा म्हणून शनी, पण नीट जा आपलं, म्हणजे ट्रेननं जा नाही तर कशानं पण कुठल्या वाहनानं जा.
हं,
त्याला एस टीनं जा म्हणत होती मी, पैसे देते म्हणलं, तू एस टीनं जा, तुझी इच्छा आहे तर.
हं, हं, हं,
तर तो नाही म्हणला. परत ट्रेननं पण गर्दी बघितली ती माघारी आला.
हं,
मग परत म्हणलं जा पण नीट जा आणि सारखं मला फोन कर असं.
हं, हं. तुम तुमच्यासोबत कोण कोण असतं घरामध्ये?
मी आणि आईच फक्त, भाऊ माझा मोठा मुंबईला असतो.
अ, तुमच्या भावाला माहीत होतं?
नाही, नव्हतं माहीत
नव्हतं.
त्याला कधी समजलं जाणार तिथे?
त्याला. तिथं फोटो टाकल्यावर प्रयागराजच्या अलीकडे शंभर किलोमीटरवर मी एक फोटो स्टेटसवर ठेवला. ती सर्व गावातल्या तरुण आणि फौजी माझा मित्र आहे, ती सगळ्यांनी स्टेटस ठेवला, तेव्हा गावाला कळलं सी डी वर गेला म्हणून.
हां. आता गाडीवर गाडी तर तुम्ही जायचा निर्णय घेतला.
हा
गाडीमध्ये तुम्ही तुमची गाडी निवडली खरी, पण ती गाडी मला समजलं तुमच्या मातोश्री जसं म्हटल्या की गाडी होती जुनी, पण तुम्ही जुन्या गाडीवरच जाण्याचा का निर्णय घेतला?
हा हा.
कारण की गाडी कधी पण आधीमध्ये बंद पडू शकते. मग जाताना काही घोटाळा वगैरे झाला तर तुम्ही त्यासाठी काय तयारी करणार होता?
नाही, माझी तयारी काहीच नव्हती. माझ्या गाडीचं टायर एकदम खराब झालेले.
हं,
गाडी माझी भाग्यलक्ष्मीच आहे.
हं,
महत्वाची म्हणजे अठरा वर्ष मला तिने साथ दिली आहे.
हं,
मी टायमिंगवर रिपेअरिंग करतो त्या गाडीला व्यवस्थित.
हं,
ती मला कुठंच प्रॉब्लेम, आज अठरा वर्ष एवढे झाले, कुठंच मला प्रॉब्लेम दिला नाही गाडीने.
हं. आता तुम्ही सुरुवात केली.
अ, सुरुवातीला प्रयागराजला जायचे, महाकुंभमेळ्याला जायचे, मग तुम्ही अ, रस्ता वगैरे जाताना कसं बघितला? कुठल्या कुठून जायचे आपल्याला? मॅप वगैरे लावलेला का कसे गेलेला तुम्ही?
नाही, बिना मॅपचाच गेलो मी इथून. मला मी ड्रायव्हरच आहे स्वतः.
हं, हं,
पुण्यात मी ड्रायव्हिंग केली आहे, त्यामुळे मला रस्ते पाठ आहेत सगळे.
हं,
बिना मॅपचाच गेलेलो.
हं,
डायरेक्ट इथून कुमठे ते पंढरपूर पहिला रूट.
हं,
प पंढरपूर मार्गे सोलापूर करत तुळजापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा आणि नागपूर आणि रामटेकला दुसरा म्हणजे दुसरा पहिलाच दिवस होता तो.
हं, हं, हं,
हा, आणि परत तिथून मग प्रयागराज डायरेक्ट रामटेकला दुसऱ्या दिवसात.
हं.
माझं एकच ध्येय होतं प्रयागराजला पोचायचं.
प्रयागराजला पोहोचायचं. मग तुम्ही पोहोचताना गाडीवर जेव्हा निघाला त्यावेळेस किती तारखेला तुम्ही निघालेला?
पाच तारखेला सकाळी साडे दहाला निघालेलो मी इथून.
हं, हं.
तिथं पोचलो सकाळी आठ तारखेला सकाळी आठ वाजता पोचलो तिथं.
म्हणजे तीन दिवस लागले.
हा.
मग तुम्ही जाताना कपडे वगैरे काय नेलेले? खाण्यापिण्याचं नियोजन काय होतं? आणि निवाऱ्यासाठी तुम्ही कसं काय निवार निवाऱ्याचं नियोजन केलं?
खाण्यापिण्यासाठी मी इथून काहीच नेलेलो, हॉटेलवर फक्त जेवण करायचो एक टाइम संध्याकाळचं.
हं, हं, हं,
दिवसाचं जेवण करत नव्हतो, पाणी फक्त आणि चहा हेच करत होतो.
हं,
निवाऱ्याचं मी सहा ड्रेस नेलेले आणि परत एक स्लिपिंग बॅग नेलेली आमच्या मित्रांना दिलेली, फौजी मित्रांना, त्याची तिथून घेतलेली युनिटमधून.
हं, हं, हं. झोपायचा वगैरे किती तास?
झोपायचं फक्त एक ते चारच, चारला कंप्लीट उठायचो पहाटेचं पेट्रोल पंपावरती.
आणि कुठे? कुठे झोपायचा? पेट्रोल पंपावरती झोपायचा.
हो,
ओके. पेट्रोल पंपावरती झोपून तुम्ही हा प्रवास केला आणि दिवसभर तुम्ही गाडी किती तास चालवायचा?
गाडी एकदम तेरा तास चालवायचो. सकाळी पहाटे चार वाजल्यापासून संध्याकाळी नऊ पर्यंत चालवायचो.
एवढी गाडीचं मेंटेनन्स मॅनेज कसं झालं एवढं गाडी?
मेंटेनन्स मला तिनं साथच दिली. मी शंभर किलोमीटरवर फक्त रनिंग उरकायचो की डायरेक्ट चहा पेजवायचो, विश्रांती घेतो दहा मिनिटं की चालू करायचो परत.
हं. लगेच चालू करायचा.
हा, लगेच चालू करायचो.
दुपारचा सकाळचा काही नाश्ता करत नव्हता?
नाही, नाश्ता नव्हतो करत अजिबात. फक्त चहा, चहा एक सात वेळा झाला दिवसातून आणि पाणी प्यायचो फक्त.
हं. फक्त पाणी प्यायचा.
हा, नाईटला जेवण फक्त.
नाईटला जेवण फक्त.
हा.
आता तुम्ही इथून गेला. अ, तिथे तिथे पोहोचायच्या आधी काही अडचणी आल्या का तुम्हाला?
नाही, अडचणी काही नाही आल्या. मला भगवंतानं नेलं, आपलं आणलं सुखरूप.
हं, हं.
अडचणी काही नाही आल्या.
आता तुम्ही प्रयागराजमध्ये महाकुंभमेळ्यात पोहोचलेला आहे. तिथे पोहोचल्यावर तुम्हाला काय वाटलं?
मला भरपूर आनंद झाला. मी इथे पोचलो सुखरूप. माझ्या गाडीने मला साथ दिली, शरीराने, माझ्या शंकराने साथ दिली.
हं.
मला लय आनंद वाटला. तिथलं ते चित्र बघूनच मला खूप आनंद झाला.
एकूण किती किलोमीटर भरलं तुमचं कुमठे ते प्रयागराज?
कुमठे ते प्रयागराज मी नांदेड मार्गे गेलो, त्यामुळे शंभर किलोमीटर जास्त भरले. कसं आहे पंधराशे पन्नास किलोमीटर रनिंग झालं.
हं, हं.
असं कुमठे ते प्रयागराज.
पंधराशे पन्नास किलोमीटर झालं.
हा.
आता प्रयागराजमध्ये पोहोचल्यावर तुम्ही काय काय केलं तिथे?
काय काय माझे एस एस बी मध्ये दोन मित्र आहेत. आपल्या गावचाच एक मित्र आहे, त्याचं युनिटमध्ये नैनी स्टेशनला आहे, श्रीकांत जगदाळे म्हणून आहे.
हं, हं,
आणि त्याचे मित्र कुलदीप कदम आणि वैभव पवार म्हणून खटावचे आहेत आणि एक बावधनचा आहे कुलदीप कदम.
हं, हं,
मग त्यांनी मला कॉल केला, मी त्यांच्याकडे गेलो.
हं,
गाडी बाईक माझी युनिटमध्ये लावली त्यांच्या.
हं.
तिथून मग गाडी ठेवली तिथं, मग प्रवास पायीच केला चालत, कारण की चालायचं होतं ना पंधरा किलोमीटर रनिंग, त्रिवेणी संगम लांब होता.
हां, हां.
आणि तिथून मग गेलो आत, का दोन दिवस प्रयागराजमध्येच फिरत होतो आत आखाडे बघत सगळे.
हं,
तिथंच एका आखाड्यामध्ये विश्रांती घेतली रातची.
हं,
आणि तिथून मग हे केलं, सगळे आखाडे बघितले, जुना आखाडा, निरंजना अग्नी आखाडा, सगळे साधू हे आशीर्वाद घेतला त्यांचा.
हं, हं, हं,
आणि तिथून मग तिसऱ्या दिवशी मी काशीला गेलो, तिथं काशी विश्वनाथ तिथं दर्शन घेतलं.
हं, हं,
तिथून मग दुसऱ्या दिवशी संध्याकाळचाच निघालो, रातचा प्रवास चालू केला रिटर्नचा.
हं, हं,
उज्जैनला मला जायचं होतं.
हं,
उज्जैन जबलपूर मार्गे आलो. मग जबलपूरमधून नर्मदा नदी आहे तिथं आलो, म्हणून तिथं दर्शन घेतलं नर्मदा नदीचं.
हं, हं.
तिथून मग ह्याला कुबेरधाम म्हणून आहे भोपाळच्या अलीकडे तीस किलोमीटर, तिथून दर्शन घेतलं.
हां.
तिथून उज्जैनला गेलो. उज्जैन करून एक आमचा मित्र आहे आर्मीमध्ये, त्याची गाडी घ्यायला गेलो ऐंशी किलोमीटरवर, राज राजकुमार चव्हाण म्हणून कुमट्यातलाच आहे, त्याच्याकडे गेलो, त्याच्या दर्शन हे गाठ घेतली भेट.
हं, हं. हां. हं, हं, हं,
तिथून मग ओंकारेश्वरला गेलो.
हं. मग तुम्ही प्रयागराजमधून या इतर ठिकाणी का जायचं ठरवलं, की या इतर ठिकाणी पण जावं असं का ठरवलेलं?
अं, नाही, माझे मित्र होते ना, मी आर्मीवाल्यांना मानतो मनापासून.
हं, हं,
माझे मित्र एकदम आर्मीवाल्याचं रिलेशन एकदम जवळचे.
हं,
माझे तीन मित्र आहेत तिथे, गोरख जगदळे म्हणून एक, राजकुमार चव्हाण, आमचे शेजारचेच प्रवीण जाधव म्हणून आहेत, आमचे जिवलग मित्रच आहेत सगळे.
हं, हं, हं,
त्यामुळे त्यांच्याकडे मला जाणं खूप गरजेचं, त्यांना बी अभिमान वाटतो, गावाकडचा मुलगा आलाय, आनंद वाटतो आपल्या.
हं. तिथे गेल्यावर त्यांची काय रिएक्शन होती? गाडीवर आलाय स्पेसिफिक.
रिएक्शन चांगलीच होते त्यांच्या बी युनिटची माणसं एकदम खुश झाली, बाईकवरून आला एवढा चौदाशे किलोमीटरचा प्रवास करून, त्यांना आनंद झाला खूप खूप.
हां.
त्यांना बी चांगलं वाटलं, गावाला आपला जिद्द आहे म्हणला.
तिथे हां, हां. आणि एवढा गाडीवरचा प्रवास करून तिथे पोहोचल्यावर तुम्ही निवारा कस अ, तिथे कसा झोपला वगैरे, खाण्यापिण्याची कशी सोय झाली तिथे प्रयागराजमध्ये?
प्रयागराज म्हणजे आमचे कुलदीप कदम आणि श्रीकांत जगदळे कुमट्याचे आमचे ते मित्र होते आर्मीचे, त्यामुळे एस एस बी त्यांचे युनिट होते.
हं,
त्यांनी मला जेवायची आणि राहायची सोय तिथे केली प्रयागराजमध्ये गेले गेले.
हं, हं,
त्यांचे मी खूप खूप आभार मानतो आर्मीवाल्यांचे.
हं. तिथे तुम्ही असं काय बघितलं जे तुम्हाला कायम स्मरणात राहील, असं काय बघितलेलं तुम्ही प्रयागराजमध्ये?
महत्त्वाचं म्हणजे तिथे नियोजन चांगलं होतं, म्हणजे स्वच्छता एकदम क्लीन होती.
हं, हं, हं,
परत साधूंचं वगैरे चांगलं होतं, दर्शनही घेतलं मी.
हं, हं,
साधू मला माझ्या डोळ्याच्या अजून मी ध्यानात आहे.
हं.
कुठं ऋणी आहे मी त्यांचा.
हं.
मला जे भाग्य मिळालं ते तिथं जायचं.
हं.
मला देवानंच तिथं बोलवून घेतलं आणि देवानं सुखरूप घरी आणलं.
आणि तिथे जे त्रिवेणी संगम आहे तिथे जाऊन तुम्ही कसं काय केलं?
हा, मी तिथून त्रिवेणी संगमावर गेलो पहिल्यांदा.
हां.
देव नद्यांचा नमस्कार केलो केला पहिल्यांदा.
हां.
परत आणि तिथून ओटी भरली, नारळ एक, परत ती सगळे काय ओटीचं सामान लागेल ते घेतलं, ओटी भरली.
हं. हं. हं.
एक लाल माचा ही श्रीरामाचा ही घेतलेला मी भाड्या.
खडे.
हां.
आणि तिथून मग न नदीचा प्रवास केला, सगळं नमस्कार केला सगळ्या देवांना ह्याला पहिल्यांदा.
हं. हं.
आणि मग स्नान सुरू आंघोळ केली आणि तिथून मग बाहेर आलो.
हं. तेथील स्नान महत्त्वाचे का असते? महाकुंभमेळ्यातील प्रयागराजचे स्नान की काय का महत्त्वाचे असते याचं नॉलेज तुम्हाला आधीपासून होतं?
नाही, मला नॉलेज नव्हतं. मला फक्त बघ आपल्या कुमठ्यामध्ये कुंभमेळा येतो म्हणून मी आपलं साधूंचं दर्शन केलं आहे ह्याच्यासाठी गेलेलो.
म्हणजे कुमठ्यामध्ये पण स्पेसिफिक कुंभमेळा येतो.
हा.
मग तिथे जेव्हा तुम्ही स्नान घेतलं त्यावेळेस तिथं कुणाला विचारलेलं का याचं महत्त्व वगैरे काय असतं असं काय माहीत?
नाही, विचारलं नाही. मी एक युट्यूबमध्ये महाराज आहेत त्यांचं युट्यूबवर बघत होतो त्यांचं महत्व.
हं. हं.
मला माझ्या महाराजांचं नाव माहित नाही.
हं.
त्यांचं पंचवीस तसं असे पंचवीसच्या दिवसाच्या आत जर तुम्ही स्नान केलं तर ते देवी देवतांचाही राहतो त्या गंगा यमुना सरस्वती.
हं. हं.
म्हणून त्यांचं युट्यूबवर बघत बघत मी पंचवीसच्या दिवशीच पोचलेलो तिथं बरोबर.
हं.
मला आंघोळ का पंचवीसच्या दिवशीच्या आत पोचायचंच होतं म्हणून मी टार्गेट केलेलं टू व्हीलरवर प्रवास आपल्याला सुखरूप आहे.
हं. हं. किती दिवस मुक्काम केला तुम्ही तिथे?
मी प्रयागराजमध्ये दोन दिवस केला मुक्काम.
हं.
टोटल सगळे आखाडे सेक्टर एकोणीस वीस आणि प्रयागराजमध्ये बरेच आखाडे बघितले.
हं.
आणि मग तिथून मग काशीला गेलो. तिथून
तुम्ही किती ते किती तारखेपर्यंत तिथं होता?
तिथून एक आठ तारखेपासून दहा तारखेपर्यंत होतो मी तिथे.
तिथपर्यंत होता.
हा, तिथपर्यंत.
मग त्या टाईममध्ये तिथं गर्दी किती होती?
गर्दी खूप होती, एक कोटी पब्लिक असेल. पण नियोजन चांगलं होतं युपी सरकारचं, मिलिटरीचं, एस एस बी वाल्यांचं, बी एस एफ वाल्यांचं, I T B P वाल्यांचं, सर्व जवानांचं नियोजन, योगी सरकारने नियोजन चांगलं केलेलं.
हं. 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 हं.
मला खूप भारी वाटलं, आनंद झाला.
आता तिथून तुम्ही पोहोचला कुठे? काशीमध्ये. काशीमध्ये काय काय बघितलं बघितलं आणि काय काय केलं तिथे?
काशीमध्ये फक्त मी दर्शनच घेतलं विश्व मंदिराचं.
हं.
तिथून मी काशीमध्ये बी खूप गर्दी होती, पब्लिक पन्नास लाख होतं पब्लिक.
हं.
तिथून बाईक लावली एका स्टेट बँकेमध्ये.
हं.
तिथून बॅग आहे माझ्या, एकच बॅग माझ्याकडे होती, बाकीचं मी गाडीपाशी ठेवलेलं.
हं.
आणि तिथून दोन किलोमीटर मंदिर होतं.
हं.
तिथून गेलो, खूप गर्दी म्हणून होती म्हणून एका गल्लीमध्ये गेलो तिथं.
हं.
तिथून गेलो की डायरेक्ट माझा नंबरच लागला डायरेक्ट. मी एकटा होतो ना, एकटा प्रवास केलेला.
हां.
ती तिथून डायरेक्ट रांगेतच शिरलो आणि तिथून मग डायरेक्ट पाच मिनिटात तर दर्शन घेतलं, मधनं गेलो ना, त्यामुळं मला लय आनंद वाटला.
हं, हं, हं.
फक्त गंगा घाट हे केलं नाही, बंद बंद केलं ना त्यांनी, त्यामुळं जमलं नाही.
हं.
मग ती घाट बघणे जमलं नाही. पब्लिक सगळं एवढं पन्नास लाख ऐकायला कमी होतं ना पोलीस यंत्रणा तिथं, म्हणून आलो माघारी रिटर्न.
हं, हं, हं.
तिथून उज्जैनला प्रवास केला.
उज्जैनमध्ये काय काय झालं?
उज्जैनला महाकालचं पहिल्यांदा दर्शन घेतलं.
हां.
तिथून काळभैरवनाथ, तिथून एक देवी, मला तिचं नाव माहीत नाही, तिथं दर्शन घेतलं.
हं. हं. हं.
तिथे बसलो एक अर्धा तास आणि तिथून मग प्रवास पुढचा ओंकारेश्वरला निघालो मी.
हं. हं.
हा,
ओंकारेश्वरमध्ये काय काय आहे?
ओंकारेश्वरला नर्मदा नदीच्या कडेला एक चौथं स्थान आहे ज्योतिर्लिंगपैकी ओंकारेश्वर.
हां. हां.
तिथे दर्शन घेतलं. मला चार तास रांगेत उभं राहायला लागलं.
हां.
दर्शन घेतलं, मला चांगलं प- वाटलं.
हां. जाण्याच्या आधी तुम्ही हे ठरवलेलं का तुम्हाला या ठिकाणावरून या ठिकाणी जायचे असं काय?
मला एक टार्गेट होतं माझं बारा ज्योतिर्लिंग. माझ्या मी जोवर हे आहे तोवर मला बारा ज्योतिर्लिंग टार्गेट करायचं. माझे आता सहा ज्योतिर्लिंग पूर्ण झालेले आहेत.
हं.
आता माझं नेक्स्ट टाइम आहे केदारनाथला जायचं.
हं.
ती माझं मी स्वप्न मी तीस जूनलाच पूर्ण करणार. ती बी माझ्या बाईकवरच जाणार.
बाईकवर जाणार.
हा, रामेश्वरला बाय बाईकवरच जाणार ठरवलं.
अ, जाऊन आल्यानंतर बाईकची काय कंडिशन होती आणि बाईकचा तुम्ही मेंटेनन्स वगैरे परत काय केला का?
मेंटेनन्स अजून काहीच केलं नाही मी. बाईकनं मला खूप भरपूर साथ दिली.
हं.
बाकीचे म्हणले ऑइल बदल, मी अजिबात ऑइल बदललं नाही.
हं.
काय तिला पंक्चर नाही झाली, काय नाही.
गाडी कोणती होती तुमची?
गाडी सी डी डिलक्स याची.
हां. आता तुम्ही मला मगाशी एक दाखवलं की तुम्ही आता मला सांगा की काय घेऊन आलेला येताना?
येताना मी गंगाजल आणले या त्रिवेणी संगमावरचं. गंगाजल आणलेलं आहे.
हं.
गंगा यमुना सरस्वती त्यांचं गंगाजल आणलेलं आहे ते घरी पूजनासाठी.
हं, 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 हं.
मला मग एवढंच आणलेलं आहे आणि प्रसाद आणलेला आहे.
आता आता याचं तुम्ही काय न्यू काय करणार आहात?
हे आता मी पूजा करणार आहे घरी आणि सर्व मित्रांना ज्यांनी मला मदत केली सर्वांना मी थोडं थोडं देणार आहे.
हं, हं, हं.
गंगाजल.
गंगाजल. आता तुम्ही सांगा मातोश्री तुमच्या, तर हा सगळा त्याने प्रवास करून आला.
हं.
या प्रवासामध्ये तो इथून गेल्यापासून तुमच्या मनात तर धाकधूक असेलच की त्याने नीट पोहोचावं, नीट माघारी यावं.
हो.
मग यामध्ये तुम्ही अ, कसं तुम्हाला स्वतःला मेंटेन ठेवलं की कसं काय होतंय ते?
माझी सारखी म्हणजे आपली देवावरच होती.
हं, हं.
सारखी आपली त्यांचीच आराधना करायची मी.
हां, हां.
लोक चांगलं नाही चांगलं आण म्हणून तिने सारखं आपलं त्यांच्याच पाठीशी उभा राहा, हे कर, सारखं आपलं स्वामी समर्थांचं नाव पांडुरंगाचं नाव सारखं आपलं घ्यायचं.
हं. हं. आता इथून जाताना तुम्हाला भीती वगैरे वाटलेली आहे जेव्हा ते म्हटलेले, तुमचा मुलगा म्हटलेला की मी आता प्रयागराजला जाणार आहे, ते ठीक आहे रेल्वेने जाणार आहे म्हटलेले ते, पण ते जेव्हा तुम्हाला म्हटले असतील की मी गाडीवर जाणार आहे, मग त्यावेळेस तुमची काय ही होती, माइंडसेट काय होता त्यावेळेस?
हं. हो. काय नाही वाटलं मला.
हं.
तो गेला, आता गेला म्हटल्यानंतर आता काय बोलायला येतंय का, म्हणलं जा मग. पण आपल्यासारखं देवाचं नाव, आता गाडीवर गेलाय म्हणल्यावर कसा पोचलाय कसा नाही, सारखं आपलं त्याच्याकडं ध्यान, सारखं फोन करायचं त्याला.
हं. हं. तुमचा फोन कधी व्हायचा त्याच्यावर?
संध्याकाळी नाहीतर सकाळी.
संध्याकाळी जेव्हा ते मुक्कामाला असायचे त्यावेळेस त्यांच्यावर फोन व्हायचा.
हां. गाडीवर असताना मी कधीच फोन करायची नाही त्याला, त्यामुळं काय वाटलं नाही.
हं.
मग तो फोन करायचा, तो म्हणायचा मी फोन करतो, तू फोन करत जाऊ नको.
हं. हं.
मग फोन आला की मग मला बरं वाटायचं असं.
हां, हां, हां. असा काही प्रसंग झाला का तुम्ही सांगा, असा काही प्रसंग आला का की तुम्ही रस्ता चुकला आणि दुसऱ्याच रस्त्यातून तुम्ही गेला आणि पुढे जाऊन तुम्हाला समजलं की नाही या रस्ता रस्त्यावरून यायचं नव्हतं, असं काही झालेलं का?
नाही, रस्ता नव्हता मी कुठला चुकला.
हं.
माझ्या मी ड्रायव्हर असल्यामुळे मला सर्व माहित होतं. मला जसा सूर्याची किरण जसं म्हणजे सावली परछाई त्यानुसार मी चालत होतो.
हं.
सूर्य पूर्वेकडून पश्चिमेकडून दिशा मला माहिती आहेत सगळ्या, त्यामुळे मला अभ्यास आहे.
हं, हं. अ, तुमच्या मातोश्री जशा म्हटल्या की कुठल्यातरी जंगलातून तुम्ही गेलेला आणि पुढे
हा,
जबलपूरला.
जाऊन म्हटले पुढे जाऊन तुम्हाला म्हटले की यातून इथून कशाला यायचं, इथे अ, वन्य प्राणी पण असतात. मग त्यावेळेस काय झालेलं, सिच्यु परिस्थिती काय होती त्यावेळेस?
हां.
मी तिथून गेलो जबलपूर ते डायरेक्ट उज्जैन, हा तीनशे किलोमीटरचा प्रवास आहे, पूर्ण पहाडी इलाका आहे.
हं.
म्हणजे मला हायवेला सगळं चित्र दिसत होती वाघाचं, अस्वल ही यांची वन विभागवाली फिरत होती.
हं. हं.
पण मी बाईकवर एकटाच रातचा प्रवास केला.
हं.
मला टार्गेटच करायचं होतं उज्जैन महाकालला जायचं म्हणून.
हं.
म्हणून परत सकाळ झाली एकदम, सकाळी सहा वाजल्या तिथे तीनशे किलोमीटर प्रवास पहाडी, एक पंप होता पेट्रोल पंप.
हं. म्हणजे रात्रीचा तुम्ही हा सगळा प्रवास करत होता तिथून?
हा रात्रीचा त्या जंगलातून सगळं पूर्ण रात्रीचा प्रवास केला.
हां, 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 हां.
तिथून मी यायचं विश्रांती, एक पेट्रोल पंप मला लागला.
हं.
तिथून मी विचारलं एकाला, म्हणलं हे लय अंतर आहे. म्हणलं अरे तू इकडून आलाय, म्हणला सगळं जंगल आहे, म्हणला तू थांबाय नव्हतं पाहिजे, याला मागच थांबाय पाहिजे जबलपूरमध्ये.
हं.
नाही मला जे म्हणलं टार्गेट महाकालला जायचंच होतं म्हणलं.
हं.
म्हणलं काय भगवंताचीच कृपा काय असेल तेवढंच, बाकीचं नाही काय.
हं. आता तुम्ही घरी आला, पण घरी यायच्या आधी तुम्हाला फोन वगैरे येत होते का, की कधी पोहोचतोय, काय होतंय, कधी पोहोचतोय तू घरी?
हा, माझे मित्र दोन आहेत ते, एक प्रदीप रो आहे, विनोद रोमन आणि समाधान जाधव आमच्या शेजारचाच आहे.
हां. हां.
तो माझ्यासारख्या रात्रीचा कॉन्टॅक्टमध्ये होता.
हां.
समाधान जाधव सारखा विचारायचा मला कधी येणार आहे कधी येणार आहे.
हां.
त्यानं मला व्हिडिओ काढायसाठी तो पुण्याहून खास सुट्टी दोन दिवसाची करून म्हणून समाधान आला.
हां.
तो सारखा कॉन्टॅक्टमध्ये राहायचा.
हां.
धर्मराज जगदाळे म्हणून एक आहे आमचा वर वर्ग मित्रच आहे, तो सारखा फोन करायचा कॉल, कधी येणार आहे, कुठं आलाय, विश्रांती घे, पंपावर वायस थांब मग गाडी चालव असं म्हणायचा.
हं. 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 हं, हं, हं. हं.
मी आपलं म्हणलं माझं टार्गेट होतं पाचशे किलोमीटर रनिंग उरकायचं, इथंच प्रवास केला, पाचशे किलोमीटर तोडलंच मी नंतर.
हं. हं.
दहा तासात तेरा तासात तोडायचं अंतर, स्टेप बाय स्टेप शंभर किलोमीटर थांबायचो.
हं. हं. एकूण घरी येईस तोपर्यंत किती किलोमीटर रनिंग झालं तुमच्या गाडीचं?
माझे एकूण वर्षिक पस्तीसशे पन्नास टोटल झाले.
हं.
टोटल मी मित्रांच्याकडे गेलो ना आर्मीच्या, त्यांच्याकडे गाठी बिठी घेतल्या, तिथून उज्जैन केलं.
हं. हं.
एक मोहला गेलो, मोह गावात एक आमचा वर्गमित्र आहे राजकुमार चव्हाण म्हणून, त्याची गाठ घेतली युनिटमध्ये, त्याला भारी वाटलं.
हं. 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 हं.
परत तिथून मग इकडेच गा घरीच डायरेक्ट आलो, रावेर मार्गे आलो मी, रावेर दोन मार्गे या मार्गे आलो डायरेक्ट घरी.
हं. हं. हं.
सकाळी मला आलो, माझ्या ते समाधान जाधव आहे त्याने मला व्हिडिओ केला.
हं.
माझ्या घरी आईने माझी ओवळणी केली, शेजारच्या आमच्या बा सगळी भावकीतली लेडीज आलेल्या ओवळणी करायला, मला आनंद वाटला.
हं. हं.
हे माझा एकदम क्षण म्हणजे आनंदाचाच आहे, अजून डोळ्यासमोर जाईना झाला आहे.
डोळ्यासमोर आहे आणि तुम्ही आल्यापासून अ, मित्रांकडे वगैरे तर गेला असाल. तर मी
हो, सर्व मला कॉल करत होते, ज्यांनी मला साथ दिली त्यांच्या पहिले घरीच गेलो मी सर्वांना.
हां. आता मित्रांचे प्रश्न काय असतात?
सर्वांच्या मित्रांचे प्रश्न आता गावात एकच चर्चा झाली माझी, मला काय असं यूट्यूबला म्हणजे मीडिया पुढे सर मला लय जण म्हणली वाटत प्रवास करताना मी तू यूट्यूब एक इंस्टाग्रामला ही टाका, व्हिडिओ टाका पाहिजे, पण मला हा ती टाका म्हणला.
हं. हां, व्लॉग टाइप. हां. हं.
पण माझं एकच श्रद्धा देवावर होती, श्रद्धा देवानं मला आणलं सुखरूप. माझं एकच टार्गेट होतं देवाला भेटायचं म्हणून कुंभमेळा साधू संतांची आशीर्वाद घ्यायचा, हीच माझी पुण्य होती.
अ, तुम्ही किती तारखेला गेलेला म्हटला?
मी पाच तारखेला गेलेलो इथून,
पाच तारखेला गेलेला आणि पोहोचला कधी घरी?
पोहोचलो मी सतरा तारखेला सोमवारी सकाळी साडेआठला इथं.
हं.
हा,
आता तुम्ही सांगा मातोश्री, तुमची रिएक्शन काय होती जेव्हा तू घरी पोहोचला त्यावेळेस?
त्याचा मला सं सकाळी साडेआठला फोन आला.
हां.
म्हणला मी सातारा रोडमध्ये आहे मम्मी, तो ऑप्शन करायला ताटबीट करून ठेव.
हं. हं.
म्हणून मी परत पाणी बिणी भरलं, आंघोळ बिंघोळ केली आणि आमच्या बायकासनी बोलावलं आणि त्याचं ऑप्शन करून घेतलं मग घरात, आणि चांगलं वाटलं मग त्या दिवशी मला.
हं. हं. चांगलं वाटलं.
हं.
म्हणजे आता तुम्हाला खूप
गाडीला त्याला आपलं ऑप्शन करून शनी घरात घेतलं.
आता तुम्ही शेवटला तुमच्या शब्दात काय सांगाल, हा आनंद तुमचा काय आहे आणि तुम्हाला आता किती बरं वाटतंय ते?
मला डोळ्या फोडून आनंद आहे ना अजून प्रयागराजचा महाकुंभ.
हं.
मी खरंच यू पी सरकारचे योगी आदित्यनाथ मुख्यमंत्र्यांचे खूप खूप कुमठे ग्रामस्थ, ग्रामपंचायत आणि फौजी माझे मित्र आहेत, सर्वांच्या अभिमान वाटतो. कुंभमेळा आमच्या गावात बी कुमठ्यात भरतो, त्या मला अभिमान आहे.
हं.
इथून पुढं आमचं नियोजन आहे कुंभमेळा दोन हजार सत्तावीसचा. हा जसा योगींनी तिथं केला तसा कुमठे नगरीत बी मोठा जिल्ह्यामध्ये कोणी केला नाही एवढा मी शब्द देतो. ग्रामपंचायतच्या मला सहकार्य आणि पोरांचं तरुण पिढीचं सहकार्य पाहिजे. मी जसा तिथं प्रयागराजमध्ये प्रयत्न केला तसा कुमठ्यामध्ये मी प्रयत्न करणार, हा माझा शब्द आहे. रोहित जगदाळे चुकोल्या.
चालेल. तुम्हाला भेटून खूप आनंद झाला आणि तुमचं स्वप्न पण एकदा पूर्ण झालं, त्याबद्दल तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा.
नमस्कार.